नमस्कार आणि पुढील बातमीकडे वळूया. बातमी बच्चू कडू संदर्भात. तर बच्चू कडूंना हटवण्यामागे राज्य शासनाची काँग्रेससोबत युती छुपी, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अभिजीत ढेपे यांनी हा आरोप केलाय. तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सत्तांतरानंतर शेतकऱ्यांसाठी प्रभावी योजना राबवल्या जात असतानाच आता विरोधकांकडून माजी आमदार तथा बँकेचे विद्यमान अध्यक्ष बच्चू कडूंना बँकेच्या अध्यक्षपदावरून हटवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अभिजीत ढेपे यांनी केला आहे. आणि विशेष म्हणजे या हालचालीमागे राज्य शासन आणि काँग्रेसमधील छुपी युती असल्याची टीका सुद्धा त्यांनी केली आहे. अभिजीत ढेपे म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून या बँकेवर काँग्रेसची मक्तेदारी राहिली आहे. 2 वर्षापूर्वी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात सत्तांतर झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी अनेक लाभदायक योजना बँकेमार्फत राबवल्या गेल्या, परंतु यामुळे बँकेवरील विरोधकांची मक्तेदारी संपल्याने यांच्याकडून सातत्याने कारवाया सुरू आहेत. महत्त्वाची बातमी आहे. विभागीय सहनिबंधकांनी नाशिक येथील न्यायालयाच्या शिक्षेचा संदर्भ देत बच्चू कडू यांना संचालक पदाकरिता अपात्र ठरवले असून या निर्णयाविरोधात बच्चू कडू यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायालयाने त्यांना दिलासा देत विभागीय सहनिबंधकांच्या आदेशावरून स्थगिती दिली आहे. बच्चू कडू यांनी आंदोलनाच्या माध्यमातून शेतकरी व दिव्यांग सर्वसामान्याच्या मागण्यांसाठी शासनावर दबाव टाकला आहे. याचाच वचपा काढण्यासाठी त्यांना बँकेच्या अध्यक्षपदावरून काढण्याचा प्रकार म्हणजे राज्य शासन आणि काँग्रेसचा नियोजित कट आहे. तर राज्य शासनाच्या दबावाखाली निर्णय घेण्यात आले आहे. काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या हिताच्या योजनांपेक्षा बँकेवरील सत्ता अधिक महत्त्वाची वाटते, असं सुद्धा ढेपे म्हणाले.